कर वाढीच्या आणि मद्याच्या दरात वाढ केल्यानं निषेधार्थ परमिट बार चालकांनी आज राज्यव्यापी संप पुकारलाय. या संपाला सोलापूर जिल्ह्यात बार चालकांनी बार कडकडीत बंद ठेवून प्रतिसाद दिलाय. माढ्याच्या ग्रामीण भागात देखील सकाळपासूनच बार बंद ठेवून बार चालकांनी सरकारच्या कर आणि दरवाढीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध नोंदवला गेलाय.
महाराष्ट्र सरकारचा महाराष्ट्र सरकारचा
निषेध असो. निषेध असो.
व्हॅट दरवाढ
रद्द झालीच पाहिजे.
व्हॅट दरवाढ
रद्द झालीच पाहिजे.
उत्पादन शुल्कातील तब्बल 60% वाढ आणि भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या विक्रीवरील अतिरिक्त 10% कर तसेच वार्षिक परवाना शुल्कात 15% दरवाढीच्या विरोधात राज्यातील बार मालक आक्रमक पवित्र्यात आहेत.
जो राज्य सरकारने 10% व्हॅट केलेला आहे, त्याचबरोबर दरवर्षी जे चलन असतं रिन्युअलचं ते 15% वाढ आणि 60% उत्पादन शुल्क वाढवलेलं आहे. या सर्व गोष्टीमुळे भविष्यात बार, संपूर्ण बार, परमिट रूम व्यवसाय, FL 3 लायसन्सी हे सर्व धोक्यात येणार आहेत. तो रद्द केला पाहिजे. यासाठी आज 14 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये FL 3 licence धारकांचा बंद आहे. यासाठी आम्ही सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
महाराष्ट्र सरकारचा
जाहीर.